आजच्या या फार आश्वासक कार्यक्रमासाठी विचारपीठावर असणारे आणि समोर असणारे सगळेच मान्यवर, खरं म्हणजे आज एका महत्त्वाच्या आणि वेगळ्या मुद्द्यावर मला बोलायचं आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल आजवर एवढ्या वेळा बोललं गेलेलं आहे की पुन्हा नवीन काय बोलायचं असा प्रश्न अनेकांना पडू शकतोच. पण मला असं वाटतं की नाही, शिवाजी महाराजांबद्दल बोललं पाहिजे, वारंवार बोललं पाहिजे आणि या सगळ्या भवतालामध्ये तर हमखास बोललं पाहिजे. हे बोलणं फार आवश्यक आहे, अपरिहार्य आहे. पण मला कायम असं वाटतं, मी जेव्हा जेव्हा शिवरायांचं परिशीलन करतो चरित्राचं, तर मला असं वाटतं की खरं म्हणजे छत्रपती शिवरायांचा विचार केला, भूगोलाचा विचार केला तर शिवरायांचं राज्य हे फार मोठं नव्हतं. म्हणजे औरंगजेब, अकबर यांचा विचार केला तर शिवरायांचं साम्राज्य छोटं होतं. म्हणजे भूगोलाच्या अनुषंगानं शिवरायांचं राज्य छोटं होतं, तरीही शिवरायांनी एवढा मोठा इतिहास घडवला. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण काय असेल, लॉजिक काय असेल, हे जरा नीटपणे बघितलं गेलं पाहिजे. मला स्वतःला असं वाटतं या सगळ्या संदर्भात विचार करताना की मुळामध्ये शिवरायांची काम करण्याची पद्धती, वैचारिक बैठक, भूमिका, राज्यकारभाराची पद्धत या संदर्भामध्ये विचार करणं फार आवश्यक आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आज ते वेगळेपण सांगायला हवं. अनेकदा काय होतं म्हणजे छत्रपती शिवरायांबद्दल आदर नाही असं महाराष्ट्रामध्येच काय, भारतामध्ये जगाच्या पाठीवर कोणी माणूस असणार नाही. जगामध्ये असा उत्तुंग राजा होऊन गेलाच नाही, हे अगदी जग मान्य करतं, सगळेच मान्य करतात. पण शिवरायांबद्दल बोलत असताना नक्की शिवरायांचं मोठेपण कशात दडलंय हेच अनेकांना समजत नाही. काय होतं माहिती आहे का, आपल्याकडे एक मोठी अडचण आहे. आपण महाकाव्यांचं रूपांतर इतिहासामध्ये करून टाकलेलं आहे. म्हणजे इपिक, रामायण, महाभारत. आपण रामकृष्णांबद्दल असं बोलतो की जणू काही तो इतिहास आहे, आणि आपण इतिहासातल्या महापुरुषांबद्दल असं बोलतो की जणू काही ती महाकाव्य किंवा इपिक आहे. म्हणजे रामकृष्णांना ऐतिहासिक पुरुष करून टाकायचं आणि छत्रपती शिवरायांसारख्या महापुरुषांना इतिहासातल्या त्यांना मात्र जणू काही देव करून टाकायचं, हे मोठी अडचण आहे. म्हणजे छत्रपती शिवरायांचं मंदिर पण काही ठिकाणी बांधलं गेलेलं आहे. मला असं वाटतं की शिवरायांना देव करून टाकणं हे फार अन्याय करणार आहे अशा एका मोठ्या व्यक्तिरेखेवर. तुम्ही कल्पना करा, म्हणजे एकदा देव करून टाकलं आणि भवानी मातेनं तलवार दिली असं म्हटलं की विषय संपला. मग तो संघर्ष काय होता हेच कळत नाही. तरी स्वतःला कशा प्रकारे वाढवलं हे समजत नाही. एवढा अन्याय, प्रतिकूलता अशी सगळी दिसते आहे तेव्हा पहाडासारखे शिवराय उभे कसे राहिले ते समजत नाही. तोरणा जिंकला म्हणजे काय केलं, स्वराज्याचं तोरण बांधलं म्हणजे काय केलं, इथंपासून ते राज्याभिषेक आणि सगळा पूर्ण पट सोपं नाही. छत्रपती शिवरायांनी जे केलं ते अत्यंत कठीण, अवघड, अशक्यप्राय अशा प्रकारचं काम आहे. एक माणूस हे करू शकतो हे कळल्याशिवाय आपल्याला पुढे जाता येत नाही. शेवटी मला सांगा, इतिहास काय सांगतो?
म्हणजे इतिहासाचं किंवा महापुरुषांचं चरित्र वाचायचं का? थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे हाच सापडे बोध खरा. शिवरायांच्या चरित्रामधून हे कळणं महत्वाचं यासाठीच आहे, कारण शिवरायांचं चरित्र हे या अर्थानं प्रेरक आहे, उद्बोधक आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की दैवतीकरण टाळलं पाहिजे आणि शिवरायांबद्दल आपण नीटपणे बोललं पाहिजे. आणखी एक अडचण आपल्याकडे अशी आहे की आपल्याला छत्रपती शिवराय म्हणजे इतिहास, मग त्याच्यासोबत अन्य व्यक्तिरेखा, अन्य घटना, अन्य संदर्भ, अन्य तपशील याचा आपण विचारच करत नाही. याचा तोटा तीन प्रकारचा आहे. पहिला असं आहे की त्यामुळे आपल्याला इतिहासाचं सम्यक सर्वांकष आकलन होत नाही, हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा असा आहे की त्यामुळे छत्रपती शिवरायांचं त्या सगळ्या पार्श्वभूमीवरचं वेगळेपण काय आहे ते आपल्या लक्षात येत नाही. आणि तिसरं म्हणजे त्यातून इतिहास हा अस्मितेचा मुद्दा होऊन जातो. या सगळ्याबद्दल बोललं पाहिजे. आणि मी नेहमी सांगत आलोय, इतिहास हा समकालीन असतो. History is always contemporary. इतिहास हा कालचा नसतो, आजच्या संदर्भामध्ये इतिहास बघावा लागतो. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराज बघणं, अभ्यासणं मला खूप महत्त्वाचं वाटतं. मजा बघा, खरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की औरंगजेब, मुघल अशा प्रकारे आपल्याला बोलायची सवय लागलेली आहे. प्रत्यक्षात मात्र जर आपण विचार केला तर उलटपक्षी मुघल किंवा औरंगजेब हे शिवरायांच्या आयुष्यामध्ये, त्यांच्या प्रवासामध्ये बरेच उशिरा आले. सुरुवातीला जे होते त्यामध्ये आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही या सगळ्यांच्या विरोधामध्ये छत्रपती शिवरायांना लढावं लागलं. आणि मग नंतर मुघल अर्थातच आले. आणि आपल्याला माहिती आहे की मुघलांनी सगळ्यांचा पराभव केला, आदिलशाहीचा पराभव केला, निजामशाहीचा पराभव केला, पण दख्खनमध्ये शिवरायांचा पराभव करणं मात्र मुघलांना जमलं नाही. औरंगजेबानं शिवरायांच्या निधनानंतर प्रयत्न केला, तो इथे आला, रानोमाळ भटकला, इथं राहिला, पण छत्रपती संभाजीराजांनी त्याची इथेच याच मातीत धुळधाण करून टाकले. मुद्दा असा आहे की हा सगळा इतिहास बघत असताना अनेकदा आणखी एक मुद्दा असतो, तो म्हणजे शिवरायांकडे हिंदू मुस्लिम वगैरे अशा नजरेने बघितलं गेलं पाहिजे. ती एक अनेकांना खोड आहे, हिंदू विरुद्ध मुस्लिम. मला कळत नाही, साधी गोष्ट अशी आहे की हिंदू विरुद्ध मुस्लिम वगैरे असं असेल, त्या कालावधीमध्ये मुस्लिम शासकांच्या सेवेमध्ये अनेक हिंदू लोक होते. म्हणजे खुद्द शहाजी महाराज हे मुस्लिम शासकांच्या सेवेमध्ये होतेच. आणि शिवरायांच्या राज्यामध्ये तर मुस्लिम केवळ नव्हते, ते होते पण नुसते होते असं नाही, तर ते अत्यंत निर्णायक अशा पदांवर होते, फार महत्त्वाच्या पदांवर होते, महत्त्वाचं काम करत होते. त्यामुळे हिंदू मुस्लिम हा मुद्दा जवळपास तिथे नव्हताच. मुद्दा एक लक्षात घ्या, म्हणजे बिपिन चंद्र नावाचे प्रख्यात हिस्टॉरियन आहे, इतिहासतज्ञ आहेत, त्यांची मांडणी फार महत्त्वाची आहे. ते असं म्हणतात की बेसिकली हा सगळा लढा हा पॉवर आणि प्लंडर यासाठी होता, म्हणजे सत्ता आणि लूट. सत्तेमध्ये आपण असलं पाहिजे आणि लुटलं पाहिजे. आणि म्हणून लक्षात असं येतं की अगदी बापाच्या विरोधामध्ये, भावाच्या विरोधामध्ये अशा प्रकारची बंड, खून, खराबे झालेले आहेत. त्यामध्ये जात धर्म हा मुद्दा नव्हता, घरदार हा मुद्दा नव्हता, पॉवर अँड प्लंडर, मला सत्ता पाहिजे, मला लुटमार करायची आहे, हे सगळं जे आहे या सगळ्या अनुषंगाने आपल्याला इतिहास समजला पाहिजे. आणि म्हणून छत्रपती शिवरायांकडे बघताना आपण कुठल्या अंगानं बघतो हे फार महत्त्वाचं आहे. मला एक महत्त्वाचा मुद्दा मांडायचा आहे, महत्त्वाचे तपशील तुम्हाला जरा सांगायचे.
एक बघा, साधारणपणे छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म होत होता तेव्हा जगभरामध्ये काय घडत होतं म्हणजे गॅलिलिओनं तर टेलिस्कोपचा शोध लावलेला होता. ब्रुनो असं म्हणाला की पृथ्वी आणि सूर्य याच्यामध्ये सूर्याभोवती पृथ्वी फिरते, पृथ्वीभोवती सूर्य फिरत नाही, त्याला जाळून मारलं गेलं. हे सगळं घडत होतं. हा एक भाग आहे. दुसरीकडे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की ज्याचा उल्लेख केला पाहिजे, छत्रपती शिवाजी महाराज शिवाजी महाराज झाले याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा संदर्भ त्या घटनेचा आहे, त्या गोष्टीचा आहे. ती म्हणजे 1630च्या सुमारास दख्खनमध्ये मोठा दुष्काळ पडला. भारताच्या ज्ञात इतिहासातला तो सगळ्यात मोठा दुष्काळ. म्हणजे आपल्यापैकी अनेकांना, म्हणजे माझा जन्म तेव्हा झाला नव्हता, पण 1972चा दुष्काळ अनेकांना माहिती आहे. आणि त्या दुष्काळामध्ये अनेकांनी स्थलांतर केलं. अनेकदा पुण्यामध्ये, पिंपरी चिंचवडमध्ये, मुंबईमध्ये तुम्हाला अनेक माणसं भेटतात आणि काय तुम्ही कुठल्याही मूळचे, मग तो म्हणतो की मी मूळचा कुठं तरी वाशिमचा आहे, कुठला हिंगोलीचा आहे, मग कसं काय इकडे आला? 1972च्या दुष्काळामध्ये आजोबा आले, वडील आले, असं ते सांगत असतात. तर तो दुष्काळ काहीच नाही, म्हणजे 1630ला जो दुष्काळ पडला होता तो इतका भयंकर दुष्काळ होता. म्हणजे असं म्हटलंय नोंदींमध्ये, असं म्हटलंय की अन्नधान्य हे सोन्यापेक्षा महाग होतं. असं म्हटलंय की काही लोकांनी भूक सहन झाली नाही म्हणून पोटच्या पोराचं मांस खाल्लं, लाखो लोक मेले. आणि दख्खनच्या पूर्ण भागामध्ये भयंकर दुष्काळ, लोक भयंकर असंतुष्ट, उपाशी आणि हा सगळं भयंकर वातावरण होतं. हे तेच साल आहे ज्या साली छत्रपती शिवाजी महाराज जन्मले. छत्रपती शिवराय जेव्हा जन्मले तेव्हा त्या कालावधीमध्ये दुष्काळ होता, बाकी सगळ्या गोष्टी होत्या आणि हे सगळं बघतच शिवराय लहानाचे मोठे झाले. एक लक्षात घ्या, म्हणजे त्यांनी दोन गोष्टी बघितल्या. एक म्हणजे या प्रकारचा दुष्काळ तर होताच, पण दुष्काळानं ज्या प्रकारे नुकसान केलं होतं त्याहीपेक्षा अधिक नुकसान हे या साम्राज्याने केलेलं होतं. आदिलशाहीनं, निजामशाहीनं, कुतुबशाहीनं. म्हणजे इकडे माणसं उपाशी मरतायत, पिकं गेलेली आहेत आणि तरीही शेतसारा कमी होत नाही, तरीही कर तेवढाच. अरे कसं काय करायचं, म्हणजे कर तेवढाच द्यायचा. इतकं शोषण, इतकं भयंकर त्या मायमाऊलींचं शोषण. आणि लक्षात घ्या, त्यामधला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा धार्मिक नव्हता, हा आर्थिक मुद्दा होता. इतक्या प्रकारे शोषण सगळ्या प्रकारचं झालं आणि त्याच्यानंतर सगळं बघितलं गेलं, शिवरायांनी पाहिलं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथल्या दऱ्याखोऱ्यामध्ये, या सगळ्या मावळ्यांमध्ये, सगळ्या शेतकऱ्यांमध्ये, सगळ्या श्रमिकांमध्ये प्रचंड संतोष होता की एक तर आम्ही श्रम करतो, आम्ही कष्ट करतो आणि एवढं करून कोणी येतं, म्हणजे कुठलाही सैनिक यायचा, सरदार यायचा, ते सगळे झुंड सैन्य प्रवेश करायचं, पीकचे पीक जे काही उरलंय ते घेऊन जायचं, झुंडीनं लोक यायचे, बाकी काही अत्याचार वगैरे ते सगळं थेटपणे करत राहायचे. म्हणजे लोकांना जगणं अक्षरशः अवघड झालं होतं. शिवरायांनी बघितलं, त्याच्या लक्षात आलं हा जो अन्याय आहे, हा जो जुलूम आहे, हा पराकोटीला गेलेला आहे. आणि म्हणून सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता शेतकरी. शेतकरी अस्वस्थ होता, शेतकऱ्यांना प्रचंड त्रास होत होता आणि शेतकरी अक्षरशः शेतकऱ्याचं जगणं अवघड झालेलं होतं. छत्रपती शिवरायांचं राज्य म्हणजे शेतकऱ्यांनी केलेली क्रांती होती. या अंगाने याच्याकडे कोणीच पाहत नाही. प्रत्येक वेळी धर्म, जात वगैरे हा मुद्दाच नव्हता. मुळामध्ये मी म्हटल्याप्रमाणे तुम्ही जर बघितलं, शिवरायांना महात्मा फुल्यांनी कुळवाडी भूषण का म्हटलं? म्हणजे महात्मा फुल्यांनी जेव्हा शिवरायांची पहिली समाधी शोधून काढली, तर समाधी शोधून काढली पहिल्यांदा रायगडावरची, क्रमांक 1. दुसरं म्हणजे शिवरायांचा पवाडा गायला कोणी पहिल्यांदा, तर तो महात्मा फुले. महाराष्ट्राचा प्रेरणास्रोत कोण आहे तर शिवाजी महाराज. हे सांगितलं कोणी? महात्मा फुल्यांनी. आणि महात्मा फुल्यांनी पहिल्यांदा सांगितलं की हा धर्माचा जातीचा मुद्दा नाहीये, हा कुळवाडी भूषण आहे, हा इथल्या शेतकऱ्यांचा नेता आहे, हा इथल्या शेतकऱ्यांसाठी झगडणारा झुंजणारा असा आमचा राजा आहे, हा रयतेचा राजा आहे. हे पहिली मांडणी केली महात्मा फुल्यांनी. आणि खरंच हा रयतेचा राजा, हा कुळवाडी भूषण, हा रयतेचा राजा किती मोठा असावा. तुम्ही बघा, तुम्ही पूर्ण शिवरायांचं चरित्र बघितलं ना, तुमच्या लक्षात येईल की शेतकऱ्यांसाठी उभं राहिलेलं राज्य असं वाटावं इतक्या गोष्टी आहेत. म्हणजे शिवरायांनी पाहिलं होतं की सैनिक येतात आणि सगळे सैनिक सगळे उद्ध्वस्त करून जातात शेतीचं. शिवरायांनी सांगितलं, माझ्या शेतकऱ्याच्या पिकाच्या देठाला जरी धक्का बसला तर याद राखा. कारण त्यांना माहिती होतं की माझ्या शेतकऱ्याच्या पिकाला धक्का बसता कामा नये, धक्का लागता कामा नये. सगळ्या गोष्टी म्हणजे तुम्ही लक्षात घ्या की छत्रपती शिवरायांचं वैशिष्ट्य काय असेल. छत्रपती शिवरायांनी शेतसारा एकदम कमी केला. उत्पन्न जे मिळेल शेतकऱ्याला ते 5 भाग करायचे, 5 भागांपैकी 3 भाग शेतकरी ठेवेल, 2 भाग सरकारकडे. अत्यंत न्याय्य अशा प्रकारचा सारा होता हा पहिला भाग. दुसरा भाग, तेव्हा त्या कालावधीमध्ये अनेक शेतकऱ्यांना बिनव्याजी कर्ज मिळत होतं. तुम्ही जर पडीक जमीन वापरणार असाल आणि पडीक जमिनीवर काही शेती पिकवणार असाल तर तुम्हाला सरकारकडून म्हणजे शिवरायांच्या राज्याकडून मदत व्हायची. त्यांना काही अवजारं पाहिजेत किंवा बाकीच्या काही गोष्टी पाहिजेत, मदत व्हायची. मी म्हटल्याप्रमाणे कर्ज म्हणजे व्याज कर्जावर नव्हतंच आणि अनेकदा कोणी न मागता सुद्धा कर्जमाफी व्हायची जर खरंच दुष्काळ पडला. दुष्काळ पडला तर कर्जमाफी. हे सगळ्या गोष्टी आहेत ह्या शिवरायांच्या आज्ञापत्रामध्ये पण दिसतात, अनेक पत्रांमध्ये ते आहेत की शेतकऱ्यांसाठी हे राज्य आहे आणि शेतकरी उपाशी मरता कामा नये. तुम्ही कल्पना करा, म्हणजे शेतकऱ्यांच्या अनुषंगानं या प्रकारची मांडणी करणारी. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी बघितलं होतं. आणि आता काय होतं माहिती आहे का, म्हणजे मुळामध्ये मी जे म्हटलं की धर्माचा आयाम कायम मानला जातो, साधी गोष्ट आहे. अकबराबद्दल लोक बोलत असतात, मलाही सांगा, अकबर हा सगळ्या धर्मांच्या पलीकडे गेलेला मुळात राजा होता. म्हणजे असा पुरावा मिळतो. म्हणजे मध्यंतरी चातुर्मासाच्या कालावधीमध्ये जेव्हा जैन धर्मियांचा पवित्र महिना काळ सुरू असतो चातुर्मास, त्या काळात मांस विक्री थांबवा असं काही जैनांनी आवाहन केलं आणि मग त्यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये केस पण केली की आम्हाला या कालावधीमध्ये मांस विक्री दुकानं बंद करा.
ते काही झालं नाही आणि ते होणं हा वेगळा मुद्दा आहे. पण गंमत अशी आहे की जेव्हा या जैन धर्मीयांनी कोर्टामध्ये खटला दाखल केला तेव्हा त्यांनी पुरावा काय दिला माहिती आहे का? सम्राट अकबराचा खलिता. अकबरानं अकबराच्या कालावधीमध्ये असं फरमान काढलं होतं की चातुर्मासामध्ये मांस विक्री बंद असेल. एका जैन मुनींच्या प्रभावामुळे अकबराने हे जाहीर केलं होतं की त्या काळात तर बंद असेलच. त्यानं स्वतः शेवटी शेवटी मांसाहार सोडला होता, शिकार सोडली होती, पशुपालन पशु शिकार करणं हे बंद केलं होतं. हे सगळं झालं होतं. याचा अर्थ काय की मुळात हे सगळे धर्म हा त्यातला फार मोठा मुद्दा नव्हता, हा माझा मला सांगायचं पहिलं. पण एक लक्षात घ्या का पुढचा मुद्दा जो आहे म्हणजे मुळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या जेव्हा लक्षात आलं की काय केलंय, म्हणजे वरचे राजे फार वाईट आहेतच असं नाही. म्हणजे शहाजहान हा लोकांचं काही मत असेल शहाजहानाबद्दल, पण जेव्हा दुष्काळ पडला त्या दुष्काळामध्ये शहाजहाननं अन्नछत्र सुरू केले, त्यांना शेतसारा पण कमी केला. त्यामुळे वरचे राजे सम्राट म्हणजे शहाजहान असेल, अकबर असेल किंवा आणखी कोणी असेल, ते चांगले वाईट हा मुद्दा नंतरचा आहे, पण खालचे सुभेदार फार भयंकर आहेत. त्यामुळे खालचे सुभेदार जे आहेत तर त्यांची सरंजामी बंद केली पाहिजे. पहिला मुद्दा. सरदार आणि सैनिक यांचे लाड बंद केले पाहिजेत. त्यांना पगार द्या, पगारी नोकर म्हणून ठेवा, पण त्यांना सगळं तुला सोडून दिलेलं आहे, वाटेतून अंगानाच करा. पूर्वी काय होतं, युद्ध असेल तेव्हा सैनिक यायचे, युद्ध संपले की सैनिक घरी जायचे. मधल्या काळात काय करायचं, मधल्या काळात हे नको ते उद्योग करत बसायचे गावाचं. तर पगारी सैनिक ही कल्पना त्यांनी पुढे आणली. आणि तिसरं की धर्मांध शक्ती आहे की ज्या धर्मांध शक्ती धर्माच्या नावानं सर्वसामान्य माणसाचं शोषण करतात, त्याच्या सगळ्या श्रद्धेचा गैरफायदा घेतात, ह्या तिघांनाही शिवरायांनी एकदम त्याच्यावर नियंत्रण आणलं. कल्पना करा ना, रांझाचा पाटील त्याचा चौरंग केला, केवळ एका महिलेकडे बघितलं आणि वाईट नजरेनं बघितलं म्हणून त्याला पूर्णपणे ठेचून काढलं. अशी सगळी सरंजामी व्यवस्था शिवरायांनी ठेचून काढली. मी माझा मुद्दा जो आहे तो मुद्दा असा आहे की छत्रपती शिवरायांचं एकूण सगळी काही जडणघडण झाली 1930 ते 32 या काळाचा दुष्काळ, त्यानंतर सगळ्या जो काही ज्या गोष्टी घडल्या त्यातून झाली. त्यामुळे या सगळ्याचा संबंध गेला पाहिजे, दिला पाहिजे. हा या सगळ्या घटना घडामोडी कशा घडल्या आणि त्यातून शिवराय नावाचे व्यक्तिमत्व कसे पुढे आलं, त्यावेळचा दुष्काळ, त्यावेळची आर्थिक परिस्थिती, त्यावेळच्या बाकीच्या गोष्टी आणि मग त्या सगळ्या अन्याय, जुलमी, शोषण याला दिलेलं उत्तर म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. या अंगाने छत्रपती शिवरायांकडे बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि म्हणून मी असं म्हटलं की महात्मा फुले वगळता कुळवाडी भूषण त्यांनी उल्लेख केला, त्यानंतर अनेकांनी मांडणी करण्याचा प्रयत्न केला, गोविंद पानसरेंनी मांडणी केली, पण तरीसुद्धा आजही छत्रपती शिवराय असं म्हटलं की काहीतरी हिंदू विरुद्ध मुस्लिम अशा प्रकारची मांडणी करण्याचा प्रयत्न केला जातो. मला माझं आव्हान आहे, छत्रपती शिवरायांनी हिंदू विरुद्ध मुस्लिम अशा प्रकारचं वाक्य एक वापरलेलं आहे का मला सांगा. एका त्यांच्या आज्ञापत्रात आहे, त्यांच्या कुठल्या पत्रात आहे, उलट पक्ष सगळ्या पत्रांमध्ये सर्व धर्म समभाव.
सगळ्या पत्रांमध्ये त्यांनी सगळ्या धर्मांना समान वागणूक, समान आदर, स्त्रियांना आदर, हे सगळ्या गोष्टी. मलाही कळत नाही की धर्माचा उल्लेख शिवरायांनी केला नाही तरीही शिवरायांच्या नावानं तो उल्लेख केला जातो आणि त्यांना मुस्लिम विरोधी ठरवून जणू काही मुस्लिम द्वेष्टे होते अशा प्रकारे केलं जातं. पण जे शिवरायांनी केलं त्याबद्दल कोण बोलतं? शिवरायांनी सांगितलं की आमच्या शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे, आमच्या शेतकऱ्याला व्याजमुक्त कर्ज मिळालं पाहिजे, आमच्या शेतकऱ्याला प्रसंगी कर्ज माफी मिळाली पाहिजे, आमच्या शेतकऱ्याला पडीक जमीन उगवण फुलवण्यासाठी तर हवी ती साधनं अवजारं मिळाली पाहिजेत, आमच्या शेतकऱ्याचा शेतसारा कर हा कमी झाला पाहिजे, त्याला अधिक उत्पन्न मिळालं पाहिजे, त्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. शेती जगेल तर राजा जगेल, रयत सुखी तर राजा सुखी, हे लिहिले त्यांनी. याबद्दल कोणीच बोलत नाही, शेतकऱ्यांबद्दल कोणी बोलत नाही, रयतेबद्दल कोणी बोलत नाही, आणि बाकी मात्र धर्माच्या बद्दल की जे शिवराय कधीच बोलले नाहीत त्याबद्दल मात्र बोललं जातं. मला कळत नाही की छत्रपती संभाजी महाराजांना सुद्धा कारण नसताना धर्मवीर वगैरे करून टाकण्याचा प्रयत्न केला जातो. एक लक्षात घ्या, धर्माचा मुद्दा, धर्म वगैरे हे ठीक आहे, आपापल्या जागी आहे, पण हे धर्मयुद्ध नव्हतं. छत्रपती संभाजी महाराज विरुद्ध औरंगजेब हे जे युद्ध होतं, हे युद्ध हे धर्मयुद्ध नव्हतं, हे युद्ध या सगळ्या प्रकारचं युद्ध होतं. आणि म्हणून हे लक्षात घेतलं पाहिजे की या प्रकारच्या युद्धाला धार्मिक आयाम देणं म्हणजे आपण आपल्या महापुरुषांना कमी लेखतो आहोत हे सिद्ध करणं आहे. मी जे तुम्हाला म्हटलं की उलटपक्षी तुम्ही नावं काढा, अफजल खान जेव्हा आला तर अफजल खानासोबत कोण होतं? छत्रपती शिवाजीराजे त्यांना भेटायला गेले तर छत्रपती शिवरायांसोबत कोण होतं? जसं की नावं सांगत नाही, पण मुद्दा असा की तुम्हाला नावं आडनावं बघून कळेल की हा मुद्दा धर्मजातीचा नव्हता, हा मुद्दा एका वेगळ्या स्वरूपाचा होता, याकडे बघितलं गेलं पाहिजे. आणि म्हणून मी स्वतः जेव्हा इतिहास वाचतो, इतिहास ही फार छान गोष्ट असते, इतिहास समजून घेणं हे फार महत्त्वाचं असतं. पण एक लक्षात घ्या, इतिहासाचे अवजड ओझे डोक्यावरी घेऊन नानाचा, पदस्थल करुणी त्याचे वरती चढूनी भविष्य वाचा. इतिहासाचं ओझं फार अवघड आणि अवजड असतं, पण ते डोक्यावर मिरवायचं नसतं, ते खाली ठेवायचं असतं, त्याच्यावर पाय ठेवून भविष्य बघायचं असतं. आपण मात्र काय करतो अनेकदा काय होतं माहिती आहे का, समजा उदाहरणार्थ मी आता इथे उभा आहे पुण्यामध्ये किंवा पुण्याजवळच्या एका छोट्या गावामध्ये मी आहे आणि मला जायचं आहे पुण्याकडे आणि मला माझ्या कारला आरसा आहे, त्या आरशामधून मला मागचं दिसतं. समजा मी थोडा पुढे आलो, हिंजवडीपर्यंत आलो आणि मी जर मागे बघतोय की काय दिसतंय, आणखी थोडा पुढे आलो, मग हिंजवडीकडच्या बाजूला काय दिसतंय मागे, कारण ते वाहनं वगैरे येत आहेत का. पण मी पोचलो पुण्यामध्ये, मी पोचलो माझ्या लॉ कॉलेज रोडला आणि तरीही मी बघतोय मुळशीमध्ये काय आहे. इतके पण मागे बघायचं नसतं. खूप मागे पाहिले की अपघात होतो. आपले लोक मागं बघतात म्हणजे इतकं मागं बघतात. दोन गोष्टी आपल्याकडे फार चुकीच्या घडतात. एक म्हणजे आपण इतिहासामध्ये इतके रमतो आणि इतिहासातली पात्र आत्ता जिवंत करतो. समजा इतिहासामध्ये दोघांमध्ये भांडण झालं असेल तर वर्तमानात काय तलवार उपसायच्या का? तो इतिहास आहे आणि दोन्ही घटक तेवढेच महत्वाचे असतात. हा एक भाग.
दुसरा भाग मी म्हटल्याप्रमाणे आपण इपिकचा इतिहास केला, रामायण महाभारताचा इतिहास केला आणि इतिहासाचा रामायण महाभारत करून टाकला. या पलीकडे जेव्हा मी बघतो छत्रपती शिवरायांकडे, मला असं वाटतं तो काळ मला दिसतो असा एखाद्या कालपटाप्रमाणे, चित्रपटाप्रमाणे समोर दिसतो. 1630 मध्ये दंगल उसळलेली आहे. त्या दंगली पण उसळल्या होत्या, रोगराई आलेली होती. दुष्काळामुळे दंगल उसळली, दुष्काळामुळे युद्ध भयंकर झाली, दुष्काळामध्ये राजकीय अस्थिरता वाढली, दुष्काळामध्ये प्लेगची साथ आली. असं सगळं अक्षरशः भयंकर होत्याचं नव्हतं असं सगळं झालेलं आहे. काळा कभिन्न काळोख आहे आणि त्या काळोखामध्ये एक अँग्री यंग मॅन येतो. त्या अँग्री यंग मॅनचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज. तो अँग्री यंग मॅन येतो, तो लोकांना आश्वस्त करतो, काळजी करू नका, आपल्याला लढायचं आहे, आपल्याला हे युद्ध जिंकायचं आहे. सोबत लोक येतात, सोबत शेतकरी येतात, सोबत श्रमिक येतात, कारण ही क्रांती त्यांची असते. अवघी रयत सोबत येते, कारण ही क्रांती रयतेची असते. अवघी रयत सोबत येते आणि मग हल्लाबोल होतो. आणि अर्थातच औरंगजेबासारखा अगदी मोठा बादशाह असेल किंवा इकडे आदिलशाही, कुतुबशाही, निजामशाही असेल, सगळ्यांचा पराभव अगदी सहजपणे होतो. कारण गनिमी कावा करताना सुद्धा शेतकऱ्यांच्या पिकाला हात लागता कामा नये असं म्हणणारे शिवाजी महाराज तिथे असतात. त्याचं संवेदनशील मन असतं. असा एक छान हिरो, महानायक त्या पडद्यावर मला दिसतो. आणि मग मला असं वाटतं की हा महानायक समजून घेतला पाहिजे. हा महानायक ज्या काळ्या कभिन्न काळोखामध्ये पुढे आला तो काळोख पण समजून घेतला पाहिजे. ज्या कालपटावर शिवाजी महाराज पुढे आले तो कालपट पण समजून घेतला पाहिजे. हे शिवाजी महाराज समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. हे शिवाजी महाराज हे महानायक आहेत. ते तेव्हा महानायक होतेच, आज तर शिवाजी महाराज मला आणखी महत्त्वाचे वाटू लागतात. राज्यकारभार कसा करावा, राजा कसा असावा, जेव्हा जेव्हा खरंच परिस्थिती प्रतिकूल असते तेव्हा उभं कसं राहावं, झुंजावं कसं, लोकांना सोबत कसं घ्यावं, ज्यांच्यावर अन्याय होतोय त्याला सोबत कसं घ्यावं, आणि सगळं करत एक पर्यायी व्यवस्था, पर्यायी राज्य कसं उभं करावं, यासाठीची क्रांती, क्रांतदर्शी प्रवास म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि म्हणून शिवरायांना आठवताना त्यांचं हे रूप आठवणं मला खूप महत्त्वाचं वाटतं. आणखी बोलत राहूच. धन्यवाद.